राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. राहुल गांधी हाय हाय, राहुल गांधी हाय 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 हाय, राहुल गांधी हाय हाय, राहुल गांधी राहुल गांधी हाय हाय, राहुल गांधीचा निषेध असो.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा पोलादपूरमध्ये शिवसेनेच्या वतीने तीव्र निषेध. सत्तेत आल्यास पूर्ण आरक्षण संपवणार अशी काँग्रेसची भूमिका परदेशामध्ये जाऊन व्यक्त केल्याबद्दल पोलादपूरमध्ये शिवसेनेच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करत राहुल गांधी यांनी काँग्रेसची मांडलेल्या भूमिकेचा पोलादपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जाहीर निषेध करण्यात आला. Bureau report, Jhanjhavat news, Poladpur.
काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी परदेशात जाऊन भारतामध्ये असलेलं आरक्षणाबाबत केलेल्या संविधान विरोधी वक्तव्याचा निषेध करण्यासाठी संपूर्ण देशभर खऱ्या अर्थानं या ठिकाणी आज आंदोलन उभं केलेलं आहे. या भारत देशामध्ये सर्व जाती धर्माची लोक गुणागोविंदानं राहतात. भारतामध्ये वेगवेगळ्या जाती धर्माला या देशामध्ये आरक्षण वेगवेगळ्या स्तरावरती पर्सेंटेजप्रमाणे लागू केलेलं आहे. आणि असं असताना काँग्रेसने फक्त या आरक्षणाच्या बाबतीमध्ये एका साईडला मताच्या राजकारणासाठी, मग दलित समाज असेल, ओबीसी समाज असेल, इतर मागासवर्ग असेल, त्याला फक्त मताच्या राजकारणासाठी वापरला आणि भारताची जी परंपरा आहे किंवा भारताची जी भूमिका आहे ती खऱ्या अर्थानं त्यांना आरक्षणाच्या बाबतीमध्ये जर मांडायची होती, बोलायची होती तर त्यांनी भारतामध्ये बोलायला पाहिजे होती. परंतु त्यांनी परदेशात जाऊन भारतीय संस्कृतीचा, भारतीय राज्यघटनेचा आणि भारतीय परंपरेचा जो अवमान केला त्याचा खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. भारतामध्ये या ठिकाणी मराठा समाज मोठ्या प्रमाणावरती गेले अनेक आंदोलनं करून या समाज जो मागासवर्गीय समाज म्हणून आज घोषित होतोय त्याला या ठिकाणी आरक्षण मिळण्यासाठी मनोज जरांगे पाटील आणि अन्य सगळे पदाधिकारी या ठिकाणी संघर्ष करतायत. मग एका साईडला या समाजाला आम्ही आरक्षण देऊ म्हणून या ठिकाणी प्रलो प्रलो प्रलोभनं द्यायची आणि एका साईडला परदेशात जाऊन त्या समाजाच्या विरोधामध्ये वागायचं, अशा प्रकारची दुटप्पी भूमिका या ठिकाणी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी घेतल्यामुळे खऱ्या अर्थानं काँग्रेसचा जे पोटामध्ये आहे तेच ओटात या ठिकाणी बाहेर आलेलं आहे. आणि म्हणून या असल्या या दुटप्पी धोरणाच्या नेत्यांचा जाहीर निषेध या ठिकाणी महाराष्ट्रातून नव्हे तर या देशातून असल्या विचारांना हद्दपार केलं पाहिजे. आणि त्याचाच एक भाग म्हणून पोलादपूरमध्ये या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं खऱ्या अर्थानं आम्ही राहुल गांधी यांचा या वक्तव्याचा जाहीर निषेध करत आहोत.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.